2015मध्ये देवेंद्र फडणवीस सरकार जेव्हा अस्तित्वात आली, त्यावेळी शेवटी शेवटी कामगार मंत्री म्हणून जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांना कामगार मंत्रालयाचे मंत्रिपद मिळाले. तेव्हापासून विविध ठिकाणी कामगार आणि कामगारांच्या परिवाराला दोन वेळचे जेवण मिळावे या उद्देशाने शासनाने एक योजना सुरू केली होती. ही योजना आजपर्यंत संपूर्ण Maharashtra त जागोजागी राबविल्या जाते, परंतु याकरिता त्या योजनेला राबविण्यासाठी येथील समाजसेवक किंवा सामाजिक कार्यकर्त्यांना पुढाकार घ्यावा लागतो. असाच पुढाकार शेगावमधील माजी नगरसेवक पुरुषोत्तम चंद्रभान हाडोळे यांनी मागील 6 वर्षापासून चालविलेला आहे. कामगारांच्या हितासाठी नेहमी जागृत राहून शासनाच्या अधिकाऱ्यांना सोडून संपूर्ण माहिती घेऊन तसेच मतदारसंघाचे आमदार यांच्या सहकार्याने शेगाव संत नगरीमध्ये सुद्धा जागोजागी जेवणाच्या टिफिनचे वाटप केले जात आहे. यामध्ये वरण भात, भाजी आणि पोळीचा मोफत समावेश असून कामगारांच्या उत्थानाकरिता ही योजना Maharashtra शासन राबवित आहे. महेंद्र मिश्रा,
चे माजी कामगार मंत्री तथा विद्यमान आमदार आमचे नेते आदरणीय संजय भाऊ कुटे यांच्या मार्गदर्शनाखाली तथा संतनगरीचे शहर माजी नगराध्यक्ष शरद शेठ अग्रवाल, माननीय पुरुषोत्तम भाऊ शेगोकार आणि शहर भाजपाचे अध्यक्ष माननीय ज्ञानेश्वरजी साखरे तथा आमचे भाजपाचे प्रदेश नेते आदरणीय राजेंद्र भाऊ शेगोकार पाटील यांच्या अथक परिश्रमातून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली.
Vidarbha news, Shegaon.